नमस्कार, मी मयुरी फाळके आणि आपण पाहत आहात 7 Star News. अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकींसाठी प्रशासन सज्ज झाले असून निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विट्याच्या तहसील कार्यालयात नुकतीच बैठक संपन्न झाली. ज्या दिवसाचे लोक आतुरतेने वाट बघत होते त्याच्या अंमलबजावणीस सुरुवात झाली आहे.
येत्या 2 महिन्यामध्ये लोकसभा निवडणुका जाहीर होतील. त्या अनुषंगानं भारत निवडणूक आयोगाच्या सूचनांप्रमाणे आपण मे महिन्यामध्ये हाऊस टू हाऊस मोहीम राबवली. त्यानंतर सप्टेंबर आणि ऑक्टोबर ह्या 2 महिन्यामध्ये आपण मतदार नोंदणीची मोहीम राबवली आणि त्या धर्तीवर विविध प्रकारच्या ज्या भारत निवडणूक आयोगाकडून सूचना आलेल्या आहेत त्याबाबत मतदार केंद्रस्तरीय अधिकारी यांनी काय काम केलं आहे आणि त्याचा जी 11 जानेवारी 2019 रोजी मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे त्या त्या यादीवर आपली लोकसभेची निवडणूक होणार आहे आणि ती बिनचूक व्हावी, स्वच्छ व्हावी, त्याच्यामध्ये 100% फोटो यावेत, स्वच्छ फोटो यावेत आणि त्याच्यामध्ये कुठल्याही चुका होऊ नयेत ह्यासाठी BLOंना परत तपासणीसाठी फॉर्म्स आणि याद्या आपण उपलब्ध करून दिल्या. त्यांना दुबार नावं, मयत नावं ह्याच्यासुद्धा याद्या मागून घेतल्या आणि ती वगळणी करता येते काय त्याबाबतचे जबाब पंचनामे खालून मतदारांच्या भागात जाऊन आणण्यासाठी त्यांना सूचना देण्यात आल्या आणि त्याप्रमाणे आपण आपली जी मतदार यादी असेल ती जास्तीत जास्त स्वच्छ कशी होईल ह्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. आणि यासाठी आज 17 तारखेला आपण तहसील कार्यालयामध्ये सर्व BLOंची मीटिंग घेतलेली आहे आणि सर्व BLOंना सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत की 11 जानेवारीला जी मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे ती जास्तीत जास्त स्वच्छ कशी राहील याबाबत सगळ्यांनी कटाक्षानं पालन करायचं आहे.
लोकसभा व विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार रंजना उबरहंडे यांच्या मार्गदर्शनाखाली खानापूर तालुक्यातील सर्व BLOंची बैठक विट्यात संपन्न झाली.
येणाऱ्या एक 10 दिवसामध्ये आपण VVPATचं जागृती मोहिमी राबवणार आहोत. गावागावांमध्ये आपण VVPATचं जे मशीन येणार आहे त्या मशीनची जनजागृतीचा कार्यक्रम राबवणार आहोत. त्या ठिकाणी एक वाहन आणि ते मशीन येणार आहे आणि आपल्या प्रशिक्षण घेतलेल्या कर्मचाऱ्यांमार्फत आपलं येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदान केंद्र, मतदान युनिट हे कसं असेल, त्याला VVPAT कसं असेल आणि आपण केलेलं मतदान हे त्याच उमेदवाराला पडलेलं आहे याची खातरजमा मतदारांना ह्या निवडणुकीपासून होणार आहे, त्याचीही माहिती आपण सगळ्यांना दिलेली आहे. आपण जास्तीत जास्त VVPAT मशीनचा जो प्रोग्राम होईल सुरू त्यामध्ये आपण सहभाग घ्यावा, त्याच्यात मतदान करून बघावं आणि आपलं खात्रीशीर मतदान होतंय का याची खात्री करावी.
यावेळी मतदार नाव नोंदणी दुरुस्ती, मतदार याद्यांसह विविध विषयांवर चर्चा करण्यात आली.
1 सप्टेंबरला जी मतदार यादी, प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाली होती, त्याच्यामध्ये जर कुणाच्या चुका झालेल्या असतील, जेंडर म्हणजे वय, लिंग, नाव हे जर चुकलेलं असेल तर त्यांनी 8 नंबर भरून द्यावायचेच होते आपल्या मागच्या सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या मोहिमेमध्ये. पण तरीसुद्धा जर कुणाचे राहिलेले असतील तर 11 जानेवारीला जी मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे त्यानंतर परत एक पुरवणी येईल, निरंतर मोहीम परत सुरू होईल लोकसभेच्या अगोदर, तेव्हाही आपण दुरुस्तीसाठी 8 नंबरचा फॉर्म भरून देऊ शकता, म्हणजे आपण दुसऱ्या पुरवणीमध्ये त्याची दुरुस्ती करू शकतो.
Chandrakant Jadhav, 7 Star News, Vita.